नाशिक शहरातून मोठी गुन्हेगारी कारवाई! दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, पोलिसांच्या जाळ्यात 10.40 लाखांचा मुद्देमाल. गुन्हेगारीच्या घटनांवर आळा बसवण्यासाठी नाशिक शहर पोलिसांनी मोठी मोहीम राबवत मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीतील तीन सराईत गुन्हेगार आणि एका अल्पवयीन विधिसंघर्षित बालकाला अटक केली आहे. त्याच्याकडून एकूण 15 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत 10,40,000 रुपये इतकी आहे. ही धडक कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांनी पूर्ण केली असून संपूर्ण तपास सरकारवाडा पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 204/2025 अंतर्गत करण्यात आलाय. गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे नीलगिरी बाग, छत्रपती संभाजीनगर रोड परिसरात सापळा रचण्यात आला आणि सत्यम उर्फ देवा गरुड, साहिल शेख, विकास कुमावत आणि एका बालकाला अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी नाशिक शहर आणि ग्रामीण भागातून एकूण 15 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. या मोटरसायकलींचे Honda Unicorn, Splendor, Royal Enfield, Pulsar, Shine, Platina आणि पॅशन प्रो अशा गाड्यांचा समावेश आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पुढील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके कारवाई करणाऱ्या पथकात सहभागी होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, रवींद्र आढाव, उत्तम पवार, देविदास ठाकरे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, गोरक्ष साबळे, राम बर्डे, आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, नितीन जगताप, महिला police Sharmila Kokani, Anuja Yelve, Manisha Sarode.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.